हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळतोय. Kolhapur आतील खणविहार सेवाभावी मित्रमंडळाच्या शंभर सदस्यांनी छावा चित्रपट पाहिला. छावा चित्रपटाला देशभरात प्रचंड प्रतिसाद मिळतोय. हा चित्रपट प्रेक्षकांची अक्षरशः गर्दी खेचून घेतोय. महाराष्ट्रात या चित्रपटाला उदंड प्रतिसाद मिळतोय. अनेक जण सहकुटुंब हा चित्रपट बघायला जात आहेत. काही संस्था, संघटना गटागटांना आणि मिरवणूक काढून छावा चित्रपट पाहण्यासाठी जात आहेत. Kolhapur आतील खणविहार सेवाभावी मित्रमंडळाच्या शंभरहून अधिक सदस्यांनी हा चित्रपट एकत्र पाहण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार रंकाळा खणीवरून सर्व सदस्य सवाद्य रॅलीच्या माध्यमातून बिंदू चौकात आले. भगव्या टोप्या, भगवे झेंडे आणि पारंपरिक पोशाख परिधान करून आलेल्या या सदस्यांनी घोषणाबाजी करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर रॅलीद्वारे हे सर्वजण प्रभात टॉकीजजवळ आले. यावेळी अशोक देसाई, प्रशांत खाडे, बी एस कुलकर्णी, महेश माळगी, गणेश बकरे, विनायक पाटील, अशोक पाटील, नंदू पिसे यांच्यासह खणविहारचे सदस्य उपस्थित होते.